तोत्तोचान, एका स्वच्छंदी मुलीची गोड गोष्ट.
गरम पाण्याच्या झऱ्याची सहल. उन्हाळी सुट्टी संपली आणि अखेर गरम पाण्याच्या झऱ्यावर जाण्याचा दिवस उजाडला. तोमोईच्या विद्यार्थ्यांना ती सहल म्हणजे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट वाटे. आईला आता शाळेतल्या लोकविलक्षण गोष्टींची सवय झाली होती. पण गरम पाण्याच्या झऱ्यावर सहलीला जाऊ का असं तोत्तोचाननं विचारल्यावर मात्र तिला धक्काच बसला. कारण तिकडे म्हातारी माणसं जातात हे तिला माहीत होतं. पण पहिलीतली मुलं म्हणजे. पण मुख्याध्यापकांचं सहलीविषयीचं पत्रक वाचून मात्र तिला ती कल्पना खरंच सुंदर वाटली होती. ती सहल म्हणजे समुद्राकाठची शाळा होती. शिझुओकामधल्या तोई नावाच्या ठिकाणी समुद्रामध्येच गरम पाण्याचा प्रवाह होता. तिथे मुलांना गरम पाण्यानं आंघोळही करता येणार होती आणि पोहताही येणार होतं. 3 दिवस आणि 2 रात्री एवढा काळ सहल जाणार होती. तोमोईमधल्या एका विद्यार्थ्याच्या वडिलांचं तिथे एक घरही होतं. तिथे ते सुट्टीत फक्त हवा पालट म्हणून जात असत. तिथेच त्या 50 मुलांची राहण्याची व्यवस्था होणार होती. आईनं अर्थातच परवानगी दिली. ठरलेल्या दिवशी सगळी मुलं शाळेत जमली. निघण्यापूर्वी मुख्याध्यापकांनी मुलांना सांगितलं, आपण आगगाडी आणि जहाजानं प्रवास करणार आहोत आणि तुम्ही कुणी हरवायचं नाहीये, समजलं? चला, एवढंच. आणि जेव्हा मुलं जिओगावका स्टेशनवर आली तेव्हा आश्चर्य वाटावं इतकी शहाण्यासारखी वागली. कुणीही धावपळ केली नाही की आरडाओरडा केला नाही. दंगा करू नका, रांगेत चला, खाऊन झाल्यावर कागदाचे बोळे गाडीत फेकू नका, अशा सूचना तोमोईच्या विद्यार्थ्यांना कधीच द्याव्या लागल्या नाहीत. त्यांच्या शाळेतली न शिकवता लागलेली शिस्त त्यांच्या वागणुकीतून दिसत होती. कुणाला धक्काबुक्की करायची नाही, स्वतःला स्वतःचीच लाज वाटेल असं वागायचं नाही, कचरा दिसला तर उचलून टाकायचा आणि इतरांना त्रास होईल असं वागायचं नाही, हे शिकवायला तोमोईमध्ये कधीच स्वतंत्र धडे द्यावे लागले नाही. पण याहीपेक्षा आश्चर्याची गोष्ट म्हणजे थोड्याच दिवसांपूर्वी वर्गाच्या खिडकीत बसून चिमण्यांशी बोलणारी आणि रस्त्यावरच्या बँडवाल्यांना बोलून अख्खा वर्ग डोक्यावर घेणारी तोत्तोचान आता तिच्या बाकापाशी बसून शांतपणे तिचे धडे शिकत असे. तेही अगदी पहिल्या दिवसापासून. आता जर गाडीमध्ये शांतपणे इतरांबरोबर बसलेल्या तोत्तोचानला पहिल्या शाळेतल्या कोणी बघितलं असतं तर छे छे, ती ही असणं शक्यच नाही असं म्हणून टाकलं असतं. नुमाजूला सगळे जहाजावर चढले. मुलांना सगळं स्वप्नात आल्यासारखं वाटत होतं. तसं ते जहाज काही फार मोठं नव्हतं, पण सगळे इतके उत्साहात होते की त्यांना ते जाणवतही नव्हतं.
मुलं त्या जहाजाच्या कोपरान कोपरा निरखून पाहत होती. थोड्याच वेळात समुद्र आणखी खवळला. तोत्तोचान आणि इतर मुलांना कसंतरीच व्हायला लागलं. पण तेवढ्यात एक मोठ्या वर्गातला मुलगा उठला आणि सगळ्यांच्या मध्यभागी उभा राहिला. जणू काही तो सगळ्या जहाजाचा तोल सावरणार होता. जहाज एका बाजूला कललं की तो ऊ म्हणत दुसऱ्या बाजूला जायचा आणि पुन्हा दुसऱ्या बाजूला कललं की ऊ म्हणत आधीच्या बाजूला यायचा. तो प्रकार इतका गमतीशीर होता की कसंतरीच होत असूनही मुलांना हसू आवरत नव्हतं आणि हसता हसता जहाज तोईच्या किनाऱ्याला लागलं. पण बिचारा सगळ्यांना हसवणारा मुलगा, ज्याच्या करामतींनी इतरांना बरं वाटलं, त्याला मात्र आता कसं तरीच व्हायला लागलं. तोई हे समुद्र किनाऱ्यावर वसलेलं आणि टेकड्यांनी वेढलेलं एक शांत सुंदर गाव होतं. थोडा वेळ विश्रांती घेऊन मुलं पोहायला निघाली. तो काही शाळेतला तलाव नव्हता, त्यामुळे मुलांनी त्यांचे पोहण्याचे पोशाख घातले. गरम पाण्याचा झरा हा मात्र सगळ्यात निराळाच अनुभव होता. पाण्यातच तो प्रवाह असल्यानं तो नेमका कुठे सुरू होतो आणि कुठे संपतो हे रेष आखून ठरवता येणं शक्यच नव्हतं. पाण्याच्या प्रवाहापासून 10-12 हात बाजूला सरकलं की पाणी थंड आणि परत गरम पाण्याच्या प्रवाहात आलं की गळ्यापर्यंत गरम पाणी. तो अनुभव खरोखरच मस्त होता. त्यामुळे तुम्हाला पाणी थंड लागलं की समजायचं आपण समुद्रात आलोय आणि इथं तिथं पोहताना शरीर थंड झालं की पुन्हा गरम पाण्याकडे जायचं. आणि असं करताना मुलांना घरात गरम पाण्यात आंघोळ करतोय असं वाटलं. मुलं अगदी निशंक मनानं पाण्यात डुबत गप्पा मारत होती. त्यांना तसं पाहणाऱ्यांना मनात आलं असतं की गरम पाण्याच्या झऱ्यात उतरल्यावर लहान मुलं मोठ्यासारखी का बरं वागू लागतात. त्या काळी समुद्र किनाऱ्यावर फारशी गर्दी नसायची, त्यामुळे तिथला तो किनारा जणू मुलांची खाजगी मालमत्ता झाली होती. हा निराळाच अनुभव मुलांनी खूप मोकळेपणानं अनुभवला. खूप वेळ पाण्यात खेळून मुलं घराकडे परतली तेव्हा त्यांच्या हाताची बोटं थंडीने सुरकुतली होती. प्रत्येक रात्री अंथरुणावर पडलं की एक एक जण भूताची गोष्टी सांगत असे. तोत्तोचान आणि इतर पहिलीतली मुलं घाबरत, प्रसंगी रडत, पण डोळे पुसता पुसता विचारत, मग पुढं काय झालं? शाळेतल्या शिबिरापेक्षा किंवा धीटपणाच्या परीक्षेपेक्षाही हा अनुभव विलक्षण होता, जास्त जिवंत होता. रोज वेगवेगळ्या मुलांना भाजी आणि मासे आणायला बाजारात जावं लागे आणि तुम्ही कोण, कुठले अशा प्रश्नांना जास्तीत जास्त नम्रपणे उत्तर द्यावे लागत. आसपासच्या झाडीत कोणी रस्ता चुकली होती तर कोणी समुद्रात दूरवर गेल्यानं इतरांना काळजीत पाडलं होतं, कोणी खेळताना धडपडलं होतं तर कोणाला वाळूतल्या काचा बोचून जखम झाली होती. आणि त्या प्रत्येक वेळी सगळ्यांना जास्तीत जास्त मदत करावी लागत, पण त्यामुळे जास्त मजा आली होती. आसपास दाट झाडी होती आणि बर्फ गोळे विकणारे दुकानही. आणि एक माणूस एकटा एक लाकडी होडी बांधत होता. सकाळी उठल्याबरोबर मुलं आधी त्याची होडी कुठवर तयार झालीये ते बघायला जात असत. त्या माणसानं तोत्तोचानला लाकूड तासल्यावर निघणारा एक लांब आणि गुंडाळलेला गेलेला पापुद्रा दिला होता. आपण सगळ्यांचा एक फोटो काढला तर? निघायच्या दिवशी मुख्याध्यापकांनी विचारलं. मुलं तर भलतीच खुश झाली, कारण त्यांचा एकही एकत्र फोटो नव्हता. पण प्रत्यक्ष फोटो काढायच्या वेळी मात्र कुणी लघवीला गेलं तर कुणी बूट घालत होतं. शेवटी एकदा सगळे जमले आणि तेव्हा फोटोसाठी उभं राहिल्यानं कंटाळलेली एक दोघं चक्क जमिनीवर लोळत होती. पण समुद्राच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या पद्धतीनं उभ्या असलेल्या मुलांचा फोटो नंतर प्रत्येकाच्या आयुष्यातला एक अमूल्य ठेवा झाला. फोटो बघितला की मागचे सगळे प्रसंग डोळ्यासमोर यायचे. जहाजातली सफर, सगळ्यांना हसवणारा मुलगा, झऱ्याचं गरम पाणी आणि भूतांच्या गोष्टी. तोत्तोचान ती उन्हाळ्यातली सुट्टी जन्मात विसरणं शक्य नव्हतं. ही त्या काळातली गोष्ट आहे जेव्हा टोकियोमधील घरांजवळील तलावात मासे असत आणि बैल कचरा गाड्या ओढत.